dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं सलग पंधरा वर्षे आयोजित केलेल्या झिम्मा फुगडी या पारंपरिक लोककला स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेदरम्यान कलर्स मराठी वाहिनीवरील दुर्गा मालिकेतील नम्रता प्रधान आणि इंद्रायणी मालिकेतील अनिता दाते केळकर, सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू मालिकेतील मोनिका राठी, भाग्यश्री जैन, ऋतुजा कुलकर्णी, ज्येष्ठ अभिनेते आनंद काळे या सेलिब्रिटींनी झिम्मा फुगडी स्पर्धेच्या ठिकाणी भेट देऊन स्पर्धेत रंग भरला. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या झिम्मा फुगडी स्पर्धेदरम्यान कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या दुर्गा मालिकेतील नम्रता प्रधान या अभिनेत्री तर इंद्रायणी मालिकेतील अनिता दाते केळकर यांनी सकाळच्या सत्रात भेट देऊन महिलांचा उत्साह वाढवला. महिलांशी मालिकांमधील विविध पात्रांबाबत संवाद साधत मनमोकळ्या गप्पा मारल्या. तसंच bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी या उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल गौरवोद्गार काढले. इंद्रायणी मालिकेतील अनिता दाते केळकर यांनी तर वेगवेगळ्या ठिकाणी भेट देत तिथल्या महिलांसोबत सेल्फी खेचण्याचा तसंच वेगवेगळ्या खेळांचा देखील आनंद घेतला. दुपारच्या सत्रात सन मराठी वाहिनीवरील तिकळी मालिकेतील पूजा ठोंबरे, मंजू कॉन्स्टेबल मालिकेतील मोनिका राठी, कल्याणी नंदकिशोर, ऋतुजा कुलकर्णी, भाग्यश्री जोईल, कलानगरीतला कलाकार आनंद काळे या कलाकारांनी झिम्मा फुगडी स्पर्धेला भेट दिली आणि महिलांशी संवाद साधला. सायंकाळच्या सत्रात गुलाबी चित्रपटाचे दिग्दर्शक अभ्यंग कोळेकर आणि निर्माती शीतल मुजुमदार शानबाग यांनी झिम्मा फुगडी स्पर्धेस्थळी भेट दिली. बावीस नोव्हेंबरला होणाऱ्या नव्या चित्रपटाच्या अनुषंगानं दिग्दर्शक अभ्यंग कोळेकर यांनी निर्माती शीतल मुजुमदार शानबाग यांची मुलाखत घेतली. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवर अकरा ऑक्टोबरपासून प्रदर्शित होणाऱ्या उदे ग आंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेतील देवदत्त नागे, मयुरी कापडणे यांनीही स्पर्धेला भेट दिली. सौ क्रीना mahadik यांनी त्यांचं स्वागत केलं. अभिनेता आनंद काळे यानं या दोघांची प्रकट मुलाखत घेतली. देवदत्त नागे यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी झालेल्या सत्तर वर्षे वयाच्या पार्वती आजींचा सत्कार करण्यात आला.